विधानसभेमध्ये Vijay Wadettiwar बोलतायत.
ऐकून घ्या, आझाद मैदानावर बसले आहेत, 1.5 महिन्यापासून अध्यक्ष महोदय बसले आहेत. आपण विनंती आहे आपल्याला, आपल्याला विनंती आहे की 7,000 रुपये कॅबिनेटचा प्रस्ताव.
अगदी थोडक्यात संपवा, याच्यावरती भाषण होणार नाही. आपण थोडक्यात सभागृहाला माहिती द्या, याच्यावरती भाषण मी देणार नाही करायला.
तर मी थोडक्यात देतो, अगदी थोडक्यात. आझाद मैदानावर अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय ते 1.5 महिन्यापासून बसलेले, घरदार सोडून बसलेले आहेत. आपल्याला विनंती आहे, कॅबिनेट पुढे जाण्यासाठी डिपार्टमेंटचा प्रस्ताव 7,000 रुपये वाढीचा तयार आहे. मग का महिनाभर ते सगळे ऊन ताण घरदार सोडून सगळ्या महिला तिकडे आहेत, त्यांची काळजी महाराष्ट्राने घ्यायची नाही का? आणि त्यांची मागणी रास्त मागणी आहे. इतर राज्याच्या तुलनेत त्यांनी जे आंदोलन पुकारलं आहे त्यामध्ये आपल्याला विनंती आहे की तो कॅबिनेट पुढे प्रस्ताव आणा आणि 7,000 रुपयाची वाढ आहे ती तरी करून घ्या.
ठीक आहे, ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, आज पहिलाच दिवस आहे आणि आज एक मुद्दा इथं उपस्थित केलाय.
ठीक आहे, ठीक आहे.
मी सभागृहाला सांगू इच्छितो,
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्यांना अनेकदा वेळ दिला, अनेकदा चर्चा केली. अध्यक्ष महोदय, एखादी मागणी एखाद्याची असल्यानंतर दुसरं सरकारच्या बरोबर चर्चा करताना दोन पावलं सरकारने पुढे मागे सरकलं पाहिजे, त्यांनी दोन पावलं पुढे मागे सरकलं पाहिजे. त्या आपल्याच सगळ्यांच्या बहिणी आहेत, आपल्याच मुली आहेत, त्याच्याबद्दल सरकारचं दुमत असायचं काही कारण नाही. सरकार त्या बाबतीमध्ये सकारात्मकच आहे. परंतु अलीकडच्या काळात काही गोष्टी अशा घडतात, हे असं आम्हाला असंच झालं पाहिजे, असं कसं होईल? शेवटी बाकीचा पण सगळं आर्थिक परिस्थिती बघावी लागते, इतर गोष्टी तपासाव्या लागतात. मी पुन्हा आज विरोधी पक्ष नेत्यांनी मुद्दा काढलेला असल्यामुळं मी सभागृहाच्या माध्यमातून राज्यातल्या आशा वर्करला पण सांगू इच्छितो आणि सगळ्यांना सांगू इच्छितो, आम्ही तुमच्या बाबतीत सकारात्मक आहोत. आपण त्या ठिकाणी चर्चेला या, थोडं पुढं मागं व्हा, आपण विषय संपवून टाकू, ही मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे.